जय देवा जय देवा जय देवा वैकुंठीनाथा करीतो तव धावा आहा करीतो तव धावा आहा करीतो तव धावा. तुझे आळविता कंठ माझा, आळविता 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 कंठ माझा दाटून आला. करीतो तव धावा आहा करीतो तव धावा. जय देवा वैकुंठीनाथा जय देवा जय देवा जय देवा वैकुंठीनाथा करीतो तव धावा. आहा करीतो तव धावा. आहा करीतो तव धावा.
हे वैकुंठनाथा, हे कृपानंदा परमपुरुषा, हे भगवंत, तुला अनंत भावे शरण देवा.
शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद आहे. इच्छित मनोरथा सफला संतू.
असंख्य प्रश्न मनाच्या ठिकाणी निर्माण केले. तुझं मला दर्शन झाल्यानंतर
काय ते
आसन शिराने भोजन मिळेल तुझ्या
अगदी योग्य,
केल्याशिवाय तुला
खरंय,
माझी भक्ती
असं मुळीच नाही. हे राजा, प्रत्येक माणसाचं जीवन हे सुखदुःखाच्या धाग्याने विणलं गेलंय. सुखामागून दुःख हा फेरा सदोदित चालू राहणार आहे. दुःखाची तरी पार केल्याशिवाय सुखाचा किनारा केव्हाही लागत नाही.
तुझा आशीर्वाद माझ्या पुस्तकाने सदैव आहे असं
अगदी योग्य. काय ते? हे राजा, चिंता नसावी. आज तुला मूर्तिमंत साकार स्वरूपात दर्शन देण्यासाठी तुझा देव आला. तुझ्या भक्तीत तेवढी ताकद होती, तुझी भक्ती तेवढी प्रबळ होती आणि म्हणूनच वैकुंठचा त्याग करून मी इथवर आलो. आज तुझ्या जीवनात काही वाईट क्षण आले, पण ते काळ या देवामुळे, कारण तुझ्या भक्तीची कसोटी पाहण्यासाठी तू भक्तीत किती उत्तराही ठरतोयस हे प्रत्यक्ष त्या वैकुंठीनाथाला पाहायचं होतं रे.
राजकर्त्या, देवाच्या मुखातला शब्द आणि शब्द खरा आहे, पण आज तुझ्या मानवी जन्माला, तुझ्या मानवी जीवनाला खऱ्या अर्थानं ग्रहण लागलं ते कशामुळे माहितीये? अरे याला देखील कारण देवतांतील एक घटक होय. आणि हे जर का प्रत्यक्ष तुला पाहायचं असेल, पहा या दिशेने तो येतोय.
आणि काळाला बंदिस्त करून तुझ्या समोर ठेवावे. ए नारदा, पहा पहा, देवतातील घटक कधी देईल
अरे बापरे, अरे देवा,
आज बंदिस्त आहे.
काय ही अवस्था तुझी?
अरे माझी अवस्था विचारण्यापेक्षा हे आधी सोडायला त्याला दुखतंय.
ए ए ए, जसं करावं तसं भरावं.
आता हळूहळू लक्षात ठेवला.
युगाला आता प्रारंभ होतोय.
ए ए ए देवा, हे हे याला सोडायला.
काय ते निश्चित.
अरे तुझं दुखू लागलं, मग ज्यांना त्यांना तू त्रास देतात त्यांचं काय झालं असेल?
अरे त्यांचा विचार मी बरोबर करतो, हे सोड तरी.
हे देवा, त्याला बंदिस्त केले सोडू पळून तर जाणार नाही ना?
हे भक्त सख्या, मुक्त कर त्याला, चिंता करू नकोस.
काही हरकत नाही.
काय आहेस काय?
हे
मला बंदिवान करून इथं का आणि कशाला ते आणलं?
एकाच गोष्टीसाठी चार युग आणि सांप्रत पुढे येणारे कलियुग, कलियुगाला प्रारंभ झाला नाही तर ही तुझं अस्तित्व या विश्वाच्या ठिकाणी दाखवण्यासाठी तू तयार झालास. एवढंच कशाला, माझ्या भक्तांना देखील नाहक छळण्याचा तुझ्याकडून होऊ लागला आणि म्हणूनच तुला कुठेतरी स्वैर भावनेला आळा घालण्यासाठी या देवानं हे सारं केलं. पण
मग देवा, हे जे मी केलं ते चुकीचं होतं का? कारण मी जे केलं ते माझं अस्तित्व प्रस्थापित करण्यासाठी केलं, माझं काय चुकलं?
तुझं चुकीचं एकच आहे, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जरी करत असलास हे तुझ्या परीने योग्य असलं, पण पुढे येणारं भविष्यकाळ म्हणजे कलियुग होय. या कलियुगाच्या ठिकाणी युगाचा युगपुरुष म्हणून जरी तू नटलास, पण एक गोष्ट निश्चित लक्षात ठेव, जिथे वैष्णव भक्त, जिथे देवतांचे भक्त, ज्ञान भक्ती आणि वैराग्य जिथे आहे तिथे मात्र तुला प्रवेश या कलियुगाच्या ठिकाणी मुळीच नाही.
काय ती? ठीक आहे देवा, झालं गेलं विसरून जाईल.
हे हे कलिदेवा, तू विसरशील आमचं काय?
हे नारदा,
तुझ्या पापांचा पाडा स्वतःच्या तोंडाने सांग. काय काय केलंस या राजकर्त्याचं ते ऐकायचंय.
हा आपल्यामुळे गेलेला कमाल आहे तुझ्यासमोर. पण गुरुदेव, आपलं निर्माण करण्यासाठी आपण माझ्यापर्यंत आला होता आणि आपल्या अस्तित्वाला मी नकार दिला, आपलं अस्तित्व मी नाकारलं आणि म्हणून माझ्या जीवनाची राख रांगोळी करीन अशी प्रतिज्ञा करून आपण निघून गेला.
अगदी योग्य आहे.
पण देव, या देवताच्या घटकाला माझ्यासारख्या सामान्य माणसाकडून उण्या उदार जर का तारण झालं असेल तर उदार अंतःकरणाने
एवढंच नव्हे, शाबास राजा, शाबास. कोणी लीनता, वा वा वा, प्रसन्न झाला झाला हा कलिदेव. म्हणून पहा, या कलिदेवाचा प्रताप जो मी तुझ्या आयुष्यात निर्माण केला होता तोच मी पुनश्च माघारी घेतोय. राजमाते, ही तुझी अवस्था, ही तुझी परिस्थिती कशामुळे झाली हा विचार करत असशील.
निश्चित.
अरे जो जो तुला मिळालेला होता तो सावकार आणि त्याची कन्या लावण्या कोण होती? कोण होती? अरे या कलिदेवाची छाया होती. हा कलिदेवाचा पराक्रम
होय राजपुत्रा,
लावण्याच्या आहारी मी गेलो. ती लावण्या दुसरी तिसरी कोणी नसून कलिदेवाची कुमार
कलिदेवानं निर्माण केलेली छाया होती. तो सावकार म्हणजे सुद्धा कलिदेवाचीच छाया होती.
हे कशासाठी?
अरे स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी कलिदेवानं,
हा कमाल.
अगदी खरंय.
हे फक्त माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी झालं गेलं जाऊ दे, पण आता देवाने सांगितल्याप्रमाणे साऱ्यांनी लक्षात ठेवा, येणाऱ्या कलियुगात त्या कलियुगाची देवता युगपुरुष हा कलिदेव नाही. जिथं सत्य भक्ती जिथं नांदेल तिथे हा कलिदेव मुळीच जाणार नाही, चुकूनही प्रवेश करणार नाही. पण जिथं काळी लुबाडी चोऱ्या खाऱ्या, जिथं भक्ती पायदळी तुडवली जाईल तिथं हा कलिदेव जो कोणी हे कर्तव्य करेल त्याच्या आयुष्याची राख रांगोळी राख रांगोळी राख रांगोळी करील.
अरे नारदा, कवी देवानं या विश्वाला महत्व दिलंय.
हा,
जर तिथे भक्ती असेल तिथे त्याला प्रवेश नाही. वाईट मार्गाने अधर्माने जो वागत असेल त्याच्या जीवनाची राख रांगोळी तो करणार आहे. पण छान रे दिलेली जबाबदारी पार पडली. राजकर्त्याचा संसार सुखाने व्हावा यासाठी तू मला संदेश देऊन देवाने मला इथं बोलवलं. धन्य धन्य झालंय मी तुझा.
घे देवाचं दर्शन घे.
तेव्हा दिलेली जबाबदारी आतापर्यंत मी पार पाडली.
राजकर्त्या,
तेव्हा शुभानी मंदिराचा आशीर्वाद तर मलाच नाही तर साऱ्या भक्तांना तुझा आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आहे.
हे राजकर्त्या, व्यसनाच्या अधीन गेल्यामुळे जीवनाचं माथेरं होतं, साऱ्या जगानं पाहिले. तेव्हा जनता तुझी आहे, रे तुझी आहे. साऱ्या जनतेला अगदी ठाम विश्वासानं सांग, व्यसन हे व्यसन असतं. दारूच्या आहारी, मदिरेच्या आहारी कुणीही जाऊ नका. जीवना उद्ध्वस्त करी दारू बाटली स्पर्श नका करू. या विश्वात हरिभक्तीशिवाय, हरी नामस्मरणाशिवाय तरुणोपाय नाही. या विश्वातून तरुण जायचं असेल हरीची भक्ती करा. राजकर्त्या,
हे माझ्या बंधू मित्र, हा राजकर्ता पूर्णकेतू आपणास हात धरून कळकळीची विनंती करतो, मदिरेच्या आहारी कुणीही जाऊ नका. ज्याप्रमाणे मी मदिरेच्या आहारी गेलो, मदिरेच्या आहारी जाऊन मी संसार विसरलो, परस्त्रीचा मी हव्यास धरला. हे माझ्या बंधू पित्यानो, तुमच्या घरात वावरणाऱ्या तुमच्या स्त्रिया, मग ते कुणीही असू दे, पत्नी असू दे, बहीण असू दे, आई असू दे, अन्यत्र कुणीही असू दे, त्या स्त्रीचा आदर करा. विवाहित पुरुषांनी परस्त्रीचा हव्यास धरू नका, कारण मी माझ्या गृहलक्ष्मीला लातेच्या ठोकरीनं दूर जुगारून दिलं होतं आणि एका परस्त्रीच्या नादी लागून माझ्या जीवनाचा मी वैरान वाळवंट केलं. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनाचं वैरान वाळवंट होऊ नये असं वाटत असेल, घरची गृहलक्ष्मी दुखावली जाऊ नये असं वाटत असेल, तर स्वतःच्या पत्नीला, घरात असणाऱ्या प्रत्येक स्त्रीला सन्मानानं वागवा, सन्मानानं वागवा, सन्मानानं वागवा.
नाट्यरसिको.